हां,
मसल.
भाऊ, काल तुम्ही लक्ष्मण हाकेला भेटून आले.
काल तुम्ही
आज सरकारचं शिष्टमंडळ लक्ष्मण हाकेला भेटायला गेलेलं आहे. शिष्टमंडळासोबत चर्चा सुरू आहे. काय नेमकं तिथं बोलणं झालं आणि याचा काही परिणाम होईल?
काल तुम्ही फोन केल्यानंतर ते हालचाली जे आहे ते सुरू झाल्या.
नाही, खरं म्हणजे काल मी गेलेलो, आठवा दिवस सुरू होता उपोषणाचा. सरकारकडून कोणी गांभीर्यानं ओबीसीच्या आंदोलनाला घेतलेलं नाही. खरं म्हणजे कोणीही आंदोलन करत शासनाची जबाबदारी आहे की सर्व आंदोलकाच्या मागण्या समजून घेणं, त्यांना भेट देणं आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये जो साठ टक्के ओबीसी आहे आणि हा पंचावन्न साठ टक्के असलेल्या ओबीसीच्या मागण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी उपोषणकर्त्यांकडे ढुंकूनही न बघणं म्हणजेच हा महाराष्ट्रातील समस्त ओबीसीचा अपमान आम्ही समजतो. आणि म्हणूनच काल मी गेल्यानंतर ती अत्यंत उपोषणकर्त्यांची स्थिती फार नाजूक होती, गंभीर होती आणि त्यामुळे एखादा तरुण कार्यकर्ता स्वतःच्या समाजासाठी लढण्यासाठी जीव धोक्यात घालतो, त्यावेळेस शासन म्हणून त्यांची भूमिका जी आहे ती भूमिका दुजाभावाची नसावी, दुय्यम नसावी. आज त्यासाठी काल मी लगेच मुख्यमंत्र्यांना फोन केला. आज माझ्या माहितीप्रमाणे काल मुख्यमंत्र्यांनी घोषणा पण केली की आज डेप्युटेशन त्यांचं ते एक शिष्टमंडळ मंत्र्यांचं लक्ष्मण हाकेंना भेटायला जात आहे आणि आज यावर काही तोडगा नक्की निघेल आणि उपोषण संपेल अशी मला अपेक्षा आहे. म्हणूनच मी काल पाठिंबा देण्यासाठी ओबीसीचा एक छोटासा घटक म्हणून, कार्यकर्ता म्हणून आणि ओबीसी समाजातला एक व्यक्ती म्हणून हे माझं कर्तव्य होतं, त्यासाठी मी गेलेलो होतो.
हो, बिहारमध्ये पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण रद्द केलंय. महाराष्ट्रात अं, मराठा समाजाला जे आरक्षण दिलं त्यामुळे महाराष्ट्रातही पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण दिलं, ते धोक्यात येईल का असं काय वाटतं?
तर मुळात शासनाची जसं बिहारमध्ये सर्व सुप्रीम आपल्या हायकोर्टाने रद्द केलं, त्यापुढेही पश्चिम बंगाल सरकार, पश्चिम बंगाल हायकोर्टाच्या बेंचने सुद्धा दोन हजार दहा नंतर आलेले सर्व ओबीसीचा आरक्षण रद्द केलेलं आहे. दोन हजार दहा नंतरचं पश्चिम बंगाल सरकारने सुद्धा केलेलं आहे, म्हणजे सरकारने नाही, हायकोर्टाने केलेलं आहे. तर असं आहे की कायद्यांच्या चौकटीत बसेल ते सर्व करण्याची आवश्यकता आहे, परंतु मताच्या लाचारीसाठी सरकारची कुठेही संविधानिक रित्या ते आरक्षण कसं टिकेल आणि ते टिकावं यासाठी कुठलेच प्रयत्न नाही. मताच्या लाचारीसाठी आला त्याला आश्वासन देणं आणि वेळ मारून नेणं एवढाच धंदा सरकारने केलेला आहे. त्याच्या पलीकडं आज जे परिस्थिती निर्माण झाली या दोनही समाजामध्ये आपसात भांडण लावण्याचं पाप महायुती सरकारने केलेलं आहे. कारण दोन हजार चौदा मध्ये सरकार आल्यानंतर हे जे सुरू झाले जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ जी निर्माण झाली महाराष्ट्रात, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राला डाग लावण्याचं, कलंक लावण्याचं काम जर कोणी केलं असेल तर भाजप शिवसेना त्यावेळच्या महायुती सरकारने केलेलं आहे आणि आजही तेच चाललेलं आहे. ज्या गोष्टी होऊ शकत नाहीत त्या गोष्टी देतो म्हणून सांगायचं, वेळ मारून न्यायची, महिनाभराची वेळ घ्यायची, दोन महिन्याची वेळ घ्यायची आणि ते त्यांच्या तोंडाला पानं पुसायचं. मराठा समाजाचे नेते बसले उपोषणाला, आपले जरांगेजी, त्यांनाही सांगितलं आम्ही जी आर काढतो. काल त्याचा खुलासा स्पष्टपणे यांनी दिला तुमच्या महा गिरीश महाजनांनी की सगळे सोयरेचा जी आर हायकोर्टात टिकणार नाही. अरे तुमचाच एक मंत्री म्हणतो ते टिकणार नाही, मग तुम्ही अभ्यास करत नाही का? तुम्ही का असं बोलून लोकांचं लोकांना हे करताय, भडकवताय आणि लोकांच्या भावनेला ठेच पोचताय? हे सर्व गोष्टी जे झाल्या आहेत राज्यामध्ये या महायुती सरकारच्या नाकर्तेपणा आणि बेजबाबदारपणा यामुळे या गोष्टी घडलेल्या आहेत. मी काल गेलेलो, मला हजारो ओबीसी बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना मी सांगितलं की संविधान हा सर्वात महत्वाचा आणि आपल्याला दिलेला एक प्रोटेक्शन आहे आणि त्यामुळं संविधानाच्या पलीकडे जो काही कोणी करेल ते टिकणार नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेच्या माध्यमातून जे आरक्षण दिलं ते हिसकावण्याचा कोणाचाही अधिकार नाही, हिसकवू शकणार नाही आणि म्हणून या लढाईसाठी मी त्यांच्या सोबत आहे हे स्पष्टपणे मी सांगितलं आहे. आमचा कोणालाही विरोध नाही. मराठा समाजाला काही काल मला बोलताना सांगितलं त्यांच्या डोळ्यात अश्रू आले नाही का, जरांगे बोलले. अरे आमचा आमच्या डोळ्यात सगळ्यांसाठी अश्रू येतात, आम्ही आम्ही काही दुश्मन नाही, परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं विषय मांडला तो सरकारने सोडवला पाहिजे, ते आमच्या हातात नाही आहे. तुम्ही सरकारवर दोष द्या, सरकारने तुमची फसगत केलेली आहे, जे होत असेल ते त्यांच्याकडे बघा. मी तुम मी त्यांनाही भेटायला गेलो होतो जरांगे पाटलांना उपोषण करताना, त्यामुळं मी कधी असं म्हटलं नाही की मी मराठा एक विरोधी पक्षनेता आहे. जो कोणी हक्कासाठी न्यायासाठी लढत असेल, प्राणांतिक उपोषण करत असेल, त्या ठिकाणी जाऊन भेटणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी ओबीसीचा म्हणून तर मला तिथे गेलंच पाहिजे, मी कार्यकर्ता म्हणून त्या समाजात मी जन्मलो आहे आणि म्हणून मराठाच्या संदर्भातले जे काही निर्णय मी मंत्री असताना घेतले सारथीमध्ये, ते सर्व निर्णय पुढे आहेत. आम्ही कधी असं नाही, मराठा समाज, मराठा समाजातलेही सर्व त्यांच्या नेतृत्वात आम्ही महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. अनेक नेत्यांच्या मराठा समाजांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी सुद्धा आम्हाला फार जपलं आहे अनेक नेत्यांनी. त्यामुळं ह्या अशा पद्धतीचे बोलणं, विलासरावांच्या पासून आम्ही काम करत आलो. विलासरावांनी सुद्धा दोन हजार चार मध्ये ओबीसी बांधवांना फिफ्टी पर्सेंट आरक्षण देण्याचं काम केलंय. त्यांचं नाव अजूनही आम्ही घेतो. महाराष्ट्रामध्ये जे पन्नास टक्के विद्यार्थ्यांना जी स्कॉलरशिप मिळते पन्नास टक्के, विलासराव देशमुखांची देण आहे. कुठलाही माहिती न घेता कुणावर असा हेतुआरोप करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. आणि हा समाज एकत्र यावा यासाठी प्रयत्न करा. कोणी असू देत, लक्ष्मण हाके असू देत किंवा जरांगे पाटील असू देत, या सगळ्यांनी हा समाज एकत्र आणला पाहिजे. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये ओबीसी आणि मराठा एकमेकाचे तोंड बघत नाही आहेत. वाद एवढा विकोपाला गेलाय. शेतीकडे जाणारा रस्ता अडवला जात आहे एकमेकाचा. शेतीकडे जाणारा उद्या कुठल्या दिशेनं महाराष्ट्राला नेताय तुम्ही नालायकपणा करून, हा खरा विषय इथे येतोय. व्यवहार बंद होत चालले. कोणी लावली आग, कोणामुळे हा संघर्ष उभा झाला, याचा सखोल अभ्यास करावा आणि जो दोषी असेल त्याला संपवण्याचा विळा जरांगे पाटील घेऊ देत आणि हाकेनी घ्यावा. खरं तर जानी जानी आणि आम्ही घेऊ. महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला एक कलंक म्हणून महाराष्ट्रामध्ये काही नेतृत्व उभं झालं आहे, त्या नेतृत्वाला तुम्ही चॅलेंज, त्याला त्याला तुम्ही बोला. आमच्याकडे बोलून उपयोग काय, आमच्याकडे आहे काय देण्यासारखं? आणि ज्या दिवशी आम्ही सत्तेत येऊ आणि येणारच पुढच्या महाविकास आघाडीचं सरकार, त्यावेळेस त्या दोनही समाजाला सोबत बसवून एक समन्वयाचा तोडगा काढून अनेक वर्षापासूनच्या पुरोगामित्वाचे जे काही एकामेकाचे सौंदर्याचे आणि सुखदुःख वाटण्याचे जे काही संबंध होते ते पुन्हा अबाधित राखण्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
हो, पोलीस भरती सुरू आहे.
पंकजा मुंडे यांना ओबीसी नेत्या म्हणून राज्यसभेत पाठवा असं फडणवीस म्हणाले.
आता ते त्यांचा अंतर्गत विषय आहे, कोणाला पाठवावं, कोणाला पाळावं, कोणाला निवडून आणावं, कोणाला मंत्री करावं, हा महाराष्ट्रातील नेत्यांचा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत तो संबंध आहे. कारण आम्हाला कोणाच्या पक्षामध्ये धुडगूस किंवा मतप्रदर्शन करण्याचा आमचा अधिकार नाही.
पोलीस भरती सुरू आहे. अनेक ठिकाणी ग्राउंडवरती पाणी पडल्यामुळे शारीरिक चाचणीला अडचण येत आहे. विद्यार्थ्यांची मागणी आहे रद्द करून पुढे ढकलण्यात आली. अमरावतीमध्ये सुद्धा काल ग्राउंड.
नाही, आम्ही तोच विचार, तो तीच मागणी केली होती. मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्याकडे मी पत्र पाठवूनही मागणी केली होती. मी आमच्या पोलीस महासंचालकांना मागणी केली होती की तुम्ही हे पावसाळ्यात घेताय ते पुढे ढकला. पण काही विद्यार्थ्यांचा हे आला की आम्हाला अनेक वर्षानंतर आता संधी मिळते आहे आम्हाला, तर त्यामध्ये मी उपाययोजना सांगितली की पावसाळ्यामध्ये जर घेत असाल उन्हापासून पावसापासून, कारण लाखो विद्यार्थी येतात, त्यांचे कागदपत्र भिजतात, खाण्याचे वांदे असतात, झोपण्याचे वांदे असतात आणि जो विद्यार्थी मध्ये मेरिटचा विद्यार्थी आहे, या पावसामुळे फिजिकलमध्ये तो अडचण येऊ शकते. काल सांगलीमध्ये एका पोरीचा पाय तुटला चिखलात पाय फसल्यामुळे परवाच्या दिवशी रनिंगमध्ये, ती पोरीचं आयुष्य गेलं. अशा अनेक घटना घडत आहेत. पण राज्यकर्त्यांना निवडणुकीवर डोळा ठेवून हे सगळं करायचं आहे. पूर्वी का केले नाही? याच भरती याता करण्यापेक्षा पूर्वी केले असते तर अनेक विद्यार्थ्यांच्या या परिस्थितीला अनेक विद्यार्थ्यांना सामोरं जाण्याची पाळी आली नसती.
भाऊ, बच्चू कडूच्या जीवाला धोका आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
धमकी आल्या.
कुणाच्याही लोकप्रतिनिधी म्हणून सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, कुठल्याही क्षेत्रात काम करणारा जो काही नेता असतो त्याच्या संरक्षणाची हमी ही सरकारची आहे. अशा प्रकारची धमकी कोणी देत असेल त्यांचं संरक्षण केलं पाहिजे आणि बच्चू कडूंच्या जर केसाला धक्का लावला तर हे राज्य सरकार जबाबदार राहील, याची खबरदारी सुद्धा राज्य सरकारने घेतली पाहिजे. ज्यावेळेस बच्चू कडूंचा स्वभाव हा गावरान स्वभाव आहे, तो जो आहे तोंडफड स्वभाव आहे आणि म्हणून अशा नेता ज्यावेळेस स्पष्टपणे काही भूमिका घेतो त्यावेळेस हारलेल्यांना, सत्ताधाऱ्यांना त्याचं दुःख काही झालं असेल त्यातून कदाचित हा प्रयोग होण्याची शक्यता आहे. कारण त्याचा जुना काही इतिहास काढला तर त्यामध्ये त्यांना धमकी देणाऱ्यांचा इतिहास निघेल, त्यावेळेस माहीत पडेल की तो व्यक्ती कोण आहे.
नागपूर जिल्ह्यामध्ये खत बियाण्याचा काळाबाजार सुरू आहे.
जामनेर
कृषी विभागानं अठ्ठ्याऐंशी कृषी केंद्रावरती जी आहे ती कारवाई केली.
महाराष्ट्रात सुरू आहे बोगस बियाणे, खतांचा काळाबाजार, बीजा धन आपल्या तुमच्या बियाणांचा काळाबाजार, बियाणांचे वाढते दर, मागणी पूर्ण होत नाही, काय करावं? कृषी मंत्री निवडणुकीमध्ये निवडणूक झाल्यानंतर आढावा बैठक घ्यायला पाहिजे होती, ते कुठे झाले नाही. विभागीय आढावा बैठका झाले नाहीत, लोकप्रतिनिधींना बोलवलं नाही आणि आम्ही पत्र देऊ नये पुरेशा मुबलक प्रमाणात खत उपलब्ध आहे की नाही, तो साठा अद्याप नाही, म्हणून काळा बाजार सुरू झाला आहे. शॉर्टेज आहे, बियाणाचं शॉर्टेज आहे, खतांचं शॉर्टेज आहे आणि अशा स्थितीमध्ये शेतकरी लाईन उभा आहे, हंगाम सुरू झाला आहे खरीपाचा आणि याला जबाबदार ही सर्व यंत्रणा आहे. खरं तर कृषी विभागामध्ये प्रचंड गोंधळ आणि बोगसपणा चाललेला आहे, भ्रष्टाचार चाललेला आहे, कुणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही. आणि ते कॉटनच्या बॅग कापसाच्या ज्या कृषी विभागाने आता खरेदी केल्या आहेत, साडेचारशेची बॅग साडेबाराशे रुपयांनी खरेदी केली, शंभर कोटीच्या. हे असा भ्रष्टाचाराला आता आम्ही मांडू ते विधानसभेमध्ये. पण इकडे शेतकऱ्यांना ज्यावेळेस आवश्यकता असते त्यावेळेस त्याचा आढावा घेऊन त्या व्यवस्था आहेत की नाही हे बघण्याचं काम सरकारचं असतं, त्यामुळेच हा काळाबाजार होतोय, हा मोठ्या प्रमाणात चालला आहे. आणि याच्यावर त्वरित एक मला वाटतं की एक सरकारने एक फिरते मोठे मोठ्या प्रमाणामध्ये पथक नेमावेत आणि ते पथक सदैव फिरवत फिरवत ठेवून हे काही गैरप्रकार होतात त्यावर त्वरित कारवाई करावी आणि शेतकऱ्याला दिलासा द्यावा.
जामनेर तालुक्यामध्ये एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाला होता, त्यानंतर तिची हत्या झाली होती. या प्रकरणाचा जो आरोपी आहे त्याला दहा दिवसांनी पोलिसांनी अटक केली. काल त्याला लोकांनी असं म्हटलं की आम्हाला त्याला सुपूर्द करा, त्याच्यावरून दगडफेक झालेली आहे, तिथे काही पोलीस पण जखमी झालेले आहेत.
बघा, तुम्ही पाहिलं यापूर्वीची एक घटना झाली, भर रस्त्यामध्ये तरुणीचा ठाणे जिल्ह्यामध्ये खून झाला, मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये रस्त्यामध्ये तो पाणा असतो नटबोल्ट खोलायचा, त्या पाण्याने लोकांच्या पुढे त्या एका तरुणाने त्या तरुणीचा जीव घेतला. या दिवसाढवळ्या घटना होत आहेत. पोलिसांवर धाकच राहिला नाही. सत्तेच्या मशगूलपणामुळे आणि अस्थिर सत्तेमुळे कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नाही, कुणाचं कोणी ऐकत नाही, जो तो राजा बनून या राज्यामध्ये काम करतोय. प्रत्येकाला वाटतंय की मी राजा आहे आणि राजाच्या मस्तीमध्ये सगळेजण वागत आहेत. ते मग तीनही पक्षाचे नेते आहेत आणि अशामुळं आज राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था गेली, स्त्रियांचा संरक्षणाचा संरक्षण आता धोक्यात आलाय, तरुणींचं अत्याचारामध्ये वाढ झाली आहे, कारवाई वेळीच होत नाही, त्यावेळी जनतेचा उद्रेक होतो. जनतेने जर कायदा हातात घेण्याची पाळी कधी येते, ज्यावेळेस न्याय मिळत नाही तेव्हा येते. आणि दहा दिवस तो आरोपी खुलेआम फिरताना दिसत असेल तर पोलीस विभागावर काय कारवाई केली हा प्रश्न आम्ही विचारू. त्या इन्स्पेक्टरला सस्पेंड करण्याची आवश्यकता आहे. काय झक मारत होते काय दहा दिवस? एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार होतो आणि तुम्ही फिरत असताय, हे पोलिसावर धाक राहिला नाही, प्रशासनावर धाक राहिला नाही, त्याचे परिणाम राज्याला असे भोगावे लागत आहेत.
बाबा आत्राम म्हणाले गड
रा- रामदास कदम रामदास कदम म्हटले की भाजपनं सर्वेच्या नावाखाली आम्हाला उमेदवार बदलायला लावले, नाहीतर आमच्या तीन चार जागा आणखी निवडून आल्या.
आम्ही तर असं म्हणतो की दहा बारा सात आठ टक्के जे मतं वाढवलेत निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर दहा टक्क्यापर्यंत मतदान वाढले, त्याचाच फायदा मोठा घेतलाय, त्याची चौकशीची मागणी आम्ही करतो. खरं म्हणजे हे मतं कसे वाढले आणि काही ठिकाणी तर मतदान जेवढं झालं त्याच्यापेक्षा अधिकच्या मतांची मोजणी झाली, ते कशी वाढली? आणि जवळपास एकोणऐंशी उमेद खासदार भाजपाचे आणि याचे एनडीएचे कसे निवडून आलेत, एक हजारच्या आत मताने, आणि तिथले जे आकडे फिरवले गेलेत सगळं महाराष्ट्र देश बघतोय. त्यामुळं तुमचे आमचे निवडून आले असतील, वाढले असतील, जे आले ते पैशामुळे आले, नाही तर तेही आले नसते, हे लक्षात घेतलं पाहिजे.
बाबा आत्राम म्हणाले गडचिरोलीची उमेदवारी मला दिली असती तर मी लोकसभा जिंकलो असतो, मात्र भाजपने जो सर्वे केला तो चुकला गेला म्हणून मला उमेदवारी मिळाली. त्यांनी पालकमंत्री जिंकले.
नाही, ते जर तसे म्हणले असते तर त्यांच्या मतदारसंघात मंत्री असताना त्यांना लीड मिळाली असती. ते तेरा हजार मतांनी मागे काय आहेत यातच त्यांचा पराजय आहे. त्यांना लोकसभेचं तर सोडाच, पण विधानसभेमध्ये सुद्धा लोकांनी हरवण्याचा निर्णय घेतला आहे. हे आत्ताच्या ताज्या निर्णयावरून दिसते आहे.
पंकजाताईंनी लोकसभा हरली, मात्र राज्यसभा देऊन त्यांच्या पुनर्वसन
अरे विचारला की
झालं
केलं जाईल.
समोर मागचं विचारलं.
ना, झालं. जरा.
मला हिंदी.